स्वतःवर प्रेम करायला शिका, मग बघा चुकून सुद्धा कोणीही तुमचा इन्सल्ट करणार नाही. स्वतःवर प्रेम करणे म्हणजे केवळ आरशात बघून स्वतःला सुंदर म्हणणे नव्हे, तर स्वतःला संपूर्णपणे ओळखणे, स्वतःच्या गुणदोषांसह स्वीकारणे आणि स्वतःचा सन्मान राखणे होय. हा आत्मसन्मान आणि आत्मविश्वास असे घटक आहेत जे आपल्याला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतात. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःवर खरे प्रेम करते, तेव्हा ती बाहेरच्या टीकेला किंवा अपमानाला सहज बळी पडत नाही, कारण तिच्या मनात स्वतःबद्दल स्पष्टता आणि आत्मभान असते. अशा व्यक्तींमध्ये आत्मनिर्भरता आणि ठामपणा असतो. त्यामुळे कोणीही सहज त्यांचा अपमान करू शकत नाही. स्वतःची किंमत ओळखणारी व्यक्ती इतरांच्या नकारात्मकतेला महत्त्व देत नाही आणि जीवनात स्वतःचा मार्ग आत्मविश्वासाने ठरवते. एक. स्वतःला ओळखा आणि स्वीकारा. स्वतःला ओळखणे म्हणजे केवळ आपले नाव, वय किंवा व्यवसाय जाणून घेणे नव्हे, तर आपल्या मनोवृत्ती, विचारसरणी, आवडीनिवडी, शक्ती आणि मर्यादा समजून घेणे होय. प्रत्येक माणसामध्ये काही चांगले गुण असतात आणि काही कमतरताही असतात. आपल्या चांगल्या गुणांचा विकास करणे आणि कमतरतांवर काम करून त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करणे हेच खरी स्वतःची ओळख निर्माण करणे आहे. स्वतःला स्वीकारणे म्हणजे स्वतःबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. स्वतःच्या उणीवांबद्दल कमीपणा वाटून घेण्याऐवजी त्यांना सुधारण्याची संधी म्हणून बघा. जर तुम्ही स्वतःलाच कमी लेखला तर इतर लोकही तुम्हाला तसेच वागवतील. स्वतःच्या चुका मान्य करा, त्यातून शिकण्याची मानसिकता ठेवा आणि स्वतःला सुधारत राहा. जेव्हा तुम्ही स्वतःला संपूर्णपणे स्वीकारता, तेव्हा इतर लोकांच्या मतांचा तुमच्यावर फारसा परिणाम होत नाही आणि त्यांना तुमच्याविषयी नकारात्मक भावना निर्माण करण्याची संधीच मिळत नाही. दोन. आत्मविश्वास ठेवा. आत्मविश्वास म्हणजे स्वतःच्या क्षमतांवर आणि निर्णयावर असलेला दृढ विश्वास. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने बोलता, वागता आणि निर्णय घेता, तेव्हा लोक तुमच्यावर सहज टीका करू शकत नाही. आत्मविश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आणि संरक्षणाची ढाल आहे. ज्यावेळी तुम्ही स्वतःवर शंका घेत असता, त्यावेळी इतर लोक त्याचा फायदा घेऊ शकतात आणि तुमच्यावर टीका करू शकतात. पण जेव्हा तुम्ही ठामपणे उभे राहता, आपल्या शब्दांवर आणि कृतीवर विश्वास ठेवता, तेव्हा समोरच्याला तुमचा अपमान करण्याची संधीच मिळत नाही. आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपल्या कौशल्यावर सतत मेहनत घ्या, नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. आत्मविश्वास असलेल्या व्यक्तीला कोणीही सहज डगमगू शकत नाही. तीन. नकारात्मक लोकांकडे दुर्लक्ष करा. जगात असे अनेक लोक असतात जे तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात, सतत तुमच्या चुका काढतात आणि तुम्हाला कमी लेखतात. अशा लोकांकडे लक्ष देणे म्हणजे त्यांना तुमच्या मनावर परिणाम करू देणे. जेव्हा तुम्ही त्यांच्या शब्दांना आणि वागणुकीला महत्त्व देता, तेव्हा ते तुमच्या आत्मसन्मानावर परिणाम करतात आणि तुमच्या आत्मविश्वासाला धक्का बसतो. त्यामुळे नकारात्मक लोकांच्या टीकेला आणि नकारात्मकतेला दुर्लक्ष करायला शिका.
त्यामुळे निराश होण्याऐवजी स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि सकारात्मक विचारसरणी जोपासा. लक्षात ठेवा, तुमची किंमत ठरवण्याचा अधिकार फक्त तुमच्याकडे आहे, इतर कोणाकडेही नाही. चार. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुमच्या कौशल्यावर, प्रतिभेवर आणि गुणवत्तेवर स्वतःचा पूर्ण विश्वास असला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही खास क्षमता असते, फक्त ती ओळखून विकसित करण्याची गरज असते. जर तुम्ही स्वतःच स्वतःला कमी लेखलात तर लोकही तुम्हाला तसंच वागवतील. स्वतःच्या क्षमतेवर शंका घेण्याऐवजी ती अधिक सुधारण्याची मेहनत घ्या. जेव्हा तुम्ही स्वतःच्या कौशल्यावर विश्वास ठेवता तेव्हा लोक तुमचा सन्मान करतात आणि तुम्हाला गांभीर्याने घेतात. स्वतःला कमी समजणे म्हणजे स्वतःवर अन्याय करणे. त्यामुळे आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. पाच. गरज असल्यास स्पष्ट नाही म्हणा. लोकांना खुश करण्यासाठी किंवा त्यांच्या अपेक्षांमध्ये सामील होण्यासाठी नेहमी हो म्हणणे आवश्यक नाही. जेव्हा तुम्हाला काही गोष्टी पटत नाहीत किंवा तुमच्या विचारांशी जुळत नाहीत तेव्हा ठामपणे नाही म्हणायला शिका. तुमच्या मर्जीचा आदर करणे आणि स्वतःच्या सीमांचा विचार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हो म्हणण्याची प्रवृत्ती काही वेळा तुमच्यावर मानसिक दबाव निर्माण करू शकते आणि ते तुमच्या आत्मविश्वासावर आणि मानसिक शांततेवर प्रतिकूल परिणाम करू शकते. त्यामुळे जेव्हा काही गोष्टी तुम्हाला योग्य वाटत नाहीत तेव्हा त्यासाठी नाही म्हणायला मागे हटू नका. तुमच्या निर्णयाबद्दल ठाम राहिल्याने इतर लोक तुमचा सन्मान करतील आणि तुम्ही तुमच्या जीवनात अधिक स्पष्टता आणि शांती साधू शकाल. सहा. स्वतःचा विकास सतत करा. स्वतःचा विकास हा केवळ बाह्य गोष्टींपर्यंतच मर्यादित नसावा. तो मानसिक, शारीरिक आणि वैयक्तिक पातळीवर सतत होणारा असावा. नवीन कौशल्य शिकणे, शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहणे आणि मानसिकदृष्ट्या दृढ बनणे हे तुमच्या आयुष्याला अधिक समृद्ध करते. जेव्हा तुम्ही स्वतःवर काम करता तेव्हा तुमच्या व्यक्तिमत्वात एक नवा ठामपणा येतो. तुम्ही जेव्हा आपल्या कौशल्यामध्ये सुधारणा करत राहता आणि स्वतःला अधिक सक्षम बनवता तेव्हा लोक तुमच्याशी आदराने वागतात. तुमचा आत्मविश्वास आणि क्षमता वाढते. त्यामुळे लोक तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाबद्दल सन्मान देतात. सतत आत्मविकास करत राहिल्याने तुम्ही आपल्या आयुष्यात आणि कामकाजात उत्तम प्रगती साधू शकता. तसेच इतरांचे तुमच्यावर विश्वास आणि सन्मान निर्माण होतो. सात. मानसिक आणि भावनिक मजबूती ठेवा. आपल्या आत्मसन्मानावर आणि मानसिक स्थितीवर बाहेरच्या टीकेचा किंवा अपमानाचा परिणाम होऊ देऊ नये. हे तुमच्या भावनिक स्थितीला कमजोर करणे होय. अशा परिस्थितीत मानसिक आणि भावनिक मजबूती राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जबाबदारीने आणि संयमाने विचार करा. जेव्हा तुम्हाला नकारात्मक टीका किंवा अपमान सहन करावा लागतो, सतत सकारात्मक विचार ठेवून आणि आपला आत्मविश्वास जपून तुम्ही बाह्य परिस्थितीला शांतपणे तोंड देऊ शकता. अशा वेळी तुमच्या प्रतिक्रिया आणि विचारांवर तुमचा पूर्ण नियंत्रण असावा लागतो. संयम ठेवा, शांतपणे प्रतिक्रिया द्या आणि दुसऱ्यांच्या नकारात्मकतेला तुमच्या मनावर कब्जा करण्याची संधी देऊ नका.
तुम्ही जितके मानसिकदृष्ट्या मजबूत राहाल, तितकेच तुमच्या जीवनातील ताण कमी होईल आणि तुम्हाला इतरांची अपमानजनक वर्तणूक तुम्हाला त्रास देणार नाही. आठ. कोणाला तुमच्या आयुष्यात गरजेपेक्षा जास्त स्थान देऊ नका. जेव्हा तुम्ही इतरांच्या मतांना तुमच्या स्वतःच्या मतांपेक्षा जास्त महत्त्व देता, तेव्हा त्यांचा प्रभाव तुमच्यावर पडू लागतो. दुसऱ्यांची टीका किंवा अपेक्षा तुमच्या निर्णयावर आणि वागणुकीवर प्रभाव टाकू लागतात आणि त्यामुळे तुम्हाला स्वतःच्या क्षमतांवर शंका यायला लागते. तुम्हाला स्वतःच्या जीवनात कोणाला महत्त्व देणं हे तुमच्या अधिकारात आहे. दुसऱ्यांचे विचार आणि मतांचे तुमच्या मनावर प्रभाव टाकू देणे म्हणजे तुमच्या आयुष्यावर त्यांचा कब्जा करणे. त्यामुळे स्वतःच्या विचारांना महत्त्व द्या आणि इतरांच्या अपेक्षांचा दबाव न घेता आपले निर्णय घ्या. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात स्वतःच्या निर्णयांना प्राधान्य देऊन निर्णय घेतो, तेव्हा तुम्ही एक स्वतंत्र, आत्मनिर्भर व्यक्ती म्हणून वावरता. नऊ. स्वतःची काळजी घ्या. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे हे तुमच्या व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा भाग आहे. योग्य आहार, नियमित व्यायाम आणि सकारात्मक सवयी तुमचं शारीरिक आरोग्य सुधारण्यात मदत करतात. त्याचप्रमाणे मानसिक आरोग्यासाठी ध्यान, आराम आणि चांगल्या विचारसरणीला महत्त्व देणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता, तेव्हा तुमच्यात एक ठामपणा, आत्मविश्वास आणि सकारात्मकता येते. शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहिल्याने तुमची ऊर्जा स्तर वाढते आणि मानसिकदृष्ट्या सशक्त राहिल्याने तुम्ही कोणत्याही आव्हानांचा सामना करायला सक्षम होता. स्वतःवर काम करणं म्हणजे तुमच्या जीवनाला एक सकारात्मक दिशा देणं आणि तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहण्यासाठी अधिक सामर्थ्य मिळवून देणं. दहा. तुमच्या यशाचा आनंद घ्या आणि स्वतःचा गौरव करा. छोट्या छोट्या यशांना किमान मान्यता देऊन त्यांचा आनंद घ्या. या छोट्या विजयांचा गौरव करणं तुम्हाला तुमच्या कष्टाबद्दल अधिक सन्मान देण्यास आणि स्वतःला प्रोत्साहन देण्यास मदत करते. तुमचं यश तुम्ही मिळवलेल्या मेहनतीचा परिणाम आहे, त्यामुळे त्याचा योग्य आदर करा. जेव्हा तुम्ही स्वतःचा सन्मान करता आणि तुमच्या यशाचा आनंद घेता, तेव्हा तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येते आणि इतरांनाही तुमचा आदर करावा लागतो. स्वतःचा गौरव करत असताना तुम्ही आत्मविश्वास आणि ठामपणा निर्माण करता, ज्यामुळे लोक तुमच्यावर सन्मानाने वागतात. तुमच्या प्रत्येक यशाच्या क्षणी तुम्ही स्वतःला कौतुक करण्याची सवय लावा, कारण हे तुमच्या आत्मविश्वासाला बळकट करतं आणि तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी बनते. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता, तेव्हा तुम्ही आपल्या शक्ती, क्षमते आणि मूल्यांना ओळखता. तुम्ही स्वतःला महत्त्व देऊन आणि तुमच्या आत्मसन्मानाची रक्षा करून लोकांसमोर एक उदाहरण ठरता. अशा स्थितीत इतरांना तुमचा अपमान करण्याची हिंमत होत नाही, कारण तुम्ही स्वतःला कमी लेखत नाही. तुमचा आत्मविश्वास आणि सन्मान त्यांना तुमच्याशी अपमानजनक वागण्याची संधी देत नाही. त्यामुळे स्वतःला सर्वोत्तम मानायला शिका.
स्वतःच्या मूल्यांना ओळखा आणि तुमचा आत्मसन्मान कायम राखा. जेव्हा तुम्ही तुमच्या आत्मसन्मानावर ठाम असता तेव्हा इतर लोक तुमच्याशी आदराने वागतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.